shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राज्य सरकार मुंबईत इंदू मिलच्या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक उभारत आहे. देशाची अखंडता डॉक्टर आंबेडकर यांच्यामुळे टिकून आहे. त्यांचा समता बंधुत्वाचा विचार आपल्या सर्वांना पुढे घेऊन जायचा आहे, त्यातच सर्वांचे हित आहे, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. शहरातील मार्केट यार्ड चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. तत्पूर्वी माळीवाडा येथे फुले दाम्पत्यांच्या पूर्णाकृती पुतळा उभारणीच्या कामाचे भूमिपूजनही त्यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, स्वागत अध्यक्ष तथा आमदार संग्राम जगप्रसिद्ध भंते डॉक्टर राहुल बोधी, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते जोगेंद्र कवाडे, पारनेरचे आमदार काशीनाथ दाते, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आयुक्त यशवंत डांगे, पुतळा कृती समितीचे सुरेश बनसोडे, सुमेध गायकवाड, परिमल निकम, अजय साळवे आदी उपस्थित होते. छावणी परिषदेमुळे भिंगारचा म्हणावा तसा विकास झालेला नाही. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच भिंगारमध्ये नव्याने नगरपालिका करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे आता भिंगारच्या विकासाचा मार्ग खुला झाला आहे. लवकरच नव्या नगरपालिकेच्या निवडणुकीही होतील. या निवडणुकीत पहिला नगराध्यक्ष हा भाजपाचाच झाला पाहिजे, यासाठी आजपासूनच नियोजन करा, असे आवाहन जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनीत झालेल्या मारहाण प्रकरणात एकतर्फी गुन्हा दाखल करण्यात आला असून गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्रास देण्याच्या उद्देशाने खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप स्थानिक महिलांनी केला आहे. या संदर्भात त्यांनी अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांची भेट घेत परिसरात दहशत पसरविणाऱ्या व्यक्तींविरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे. गेल्या 1.5 ते 2 महिन्यांपासून शहरातील कचरा संकलन विस्कळीत झाले आहे. अनेक ठिकाणी नियमित घंटागाडी येत नसल्याने नागरिक घरात साचलेला कचरा रात्री ओढे, मोकळे मैदाने व रस्त्याच्या कडेला टाकत आहेत. त्यामुळे शहरात अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहे. याबाबत महानगरपालिका प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी सध्या नागरिकांमधून होत आहे. महानगरपालिकेने 2.5 वर्षांपूर्वी गुजरात येथील श्रीजी एजन्सीला शहरातील कचरा संकलनाचा ठेका दिला. घंटागाड्यांच्या माध्यमातून शहरातील दैनंदिन कचऱ्याचे संकलन करून हा कचरा बुरुडगाव येथील महानगरपालिकेच्या कचरा डेपोत टाकणे असे हे काम आहे. सदर ठेकेदाराकडे घंटागाड्या, कर्मचाऱ्यांची कमतरता आदी कारणांमुळे कचरा संकलन विस्कळीत झाले आहे. ठेकेदाराकडे काम करणाऱ्या बहुतांश चालकांचे गेल्या 2 महिन्यांपासून पगार रखडले आहेत. त्यामुळे कचरा संकलनासाठी घंटागाडीतही येत नाहीत. त्यामुळे नागरिक वैतागले आहेत.
शेतात बैलगाडीतून कुटुंबासह जाणाऱ्या शेतकरी कुटुंबावर तिघांनी हल्ला केलाय. पिंपळगाव कौंडा या गावात ही घटना घडली आहे. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रवीण जयसिंग पवार यांनी 26 जुलै रोजी नगर तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून संदीप संभाजी पवार, दत्तात्रय शिवाजी पवार व ऋषिकेश सुनील पवार या 3 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.